ताईना मला सांगायचं सा की सी एस हा व्यक्ती अतिशय चांगला आहे ते सध्या आता परदेशात गेलेले इथे नाहीये त्यांचे सबऑर्डिनेट कोणी काम करत असतील मला माहिती नाही परंतु संतोष देशमुखचा पी एम रिटो बिलकुल शेडखानीचा वगैरे नाही अतिशय प्रॉपर तयार केलेला आहे आणि समजा अंजली दमनी यांना आम्हाला तर कोणाला ऑब्जेक्शन नाहीये देशमुखांच्या कुटुंबियाचं काही ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्या बाबतीत आणि mm -hmm. आठ पाणी जो पी एम रिपोर्ट आहे तो परफेक्ट पी एम रिपोर्ट आहे त्याच्या बाबतीत आमचं चा कोणाचं काही दुमत नाही आणि जर त्यांचं दुमत असेल तर विशेरा अजून प्रिझर्व आहे ना mm -hmm. विशेरा सहा महिन्यामध्ये कधी बी आपल्याला परत रिचेक करता येतो त्यामुळे माझं मत आहे की त्यांचं हॉटेल हे बघा असंच होतंय mm -hmm. कोणाला तरी त्यांच्याबद्दल जिलोशी असली की त्यांनी कागद गोळा करायचे त्यांचा कुठेतरी फोटो काढायचा आता सरकारी डॉक्टरचा दवाखाना आहे कोणत्या सरकारी डॉक्टरचा दवाखाना नाही मला सांगा ना ते सरकारी डॉक्टरवरती कारवाई करायची म्हणजे महाराष्ट्रात डॉक्टरच शिल्लक राहायचा नाही त्याच्यामुळं एकटं काय त्यांचं नाही आणि सी एस ते, ते इथे आल्याच्या नंतर मागासुद्धा त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि आता सुद्धा ते आलं की ओपीडीच वाढती कोण आणि डिलिव्हरी वाढती इतकी मोठ्या प्रमाणात बघा ना फरक मधल्या कालावधीत ते नव्हते ना त्या कालावधीत पुन्हा पेपरला बातम्या यायला सुरुवात झाल्या पुन्हा टीव्ही ला बातम्या आल्या अशोक थोरात आल्यापासून बातम्या आहेत का अशोक थोरात आल्यापासून माझ त्याचा काही फारसा संबंध भी नाही मी कधी त्याच्या बिचाराच्या बदलीला प्रयत्न केला नाही किंवा पत्र बी दिलेलं नाही परंतु रिपोर्ट जो आहे तुम्ही सगळे पत्रकार आपले बीडचे आहे तुम्ही जाऊन बघा ना दवाखान्यात स्वच्छता वाढली का नाही आमक झालं का नाही हा आता हे जे वाल्मिकांना कराडांना तिथं आणलं याच्याबद्दल जे ऑब्जेक्शन असेल तर ते आता परदेशात आहेत त्यांच्या जागेवरच्या कोणी निर्णय घेतला असेल जर चुकीचा निर्णय घेतला असेल तर ते कारवाईस पात्र होतील परंतु माझं मत असं आहे की आरोपी जरी कोणी असला तरी त्याला मानवी हक्काप्रमाणे किंवा न्यायालयाने परमिशन दिल्याच्या नंतर त्याचं मेडिकल चेकअप होणं हा त्याचा अधिकार आहे आणि आता मला वाटतं रिपोर्ट सगळे नील आले नील आले तर त्याला जेलमध्ये घाला तो काय आकडा सांगताना सुद्धा त्या सव्वीस मधले मी चेक केले दहा लोक आहेत त्यांनी आकाचं तोंड सुद्धा पाहिलेलं नसेल माझी विनंती आहे माहिती देणाऱ्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणावर कारण या आकाच्या ह्या केस म्हणजे संतोष देशमुखच्या केसमधले सहा आरोपी ज्यांनी पकडले त्यावे अधिकाऱ्यांचे नावं जर त्या यादीत येत असतील तर ता दुर्दैव आहे असे यादीत नावं देऊ नये परंतु आकाचे मर्जीतले लोक फक्त सव्वीस नाहीत दोनशे सव्वीस असतील ते सगळ्यांची यादी आम्ही कलेक्ट करतोय आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना देऊन हे असं जे पोलीस दल आहे हे बीड जिल्ह्यामध्ये ठेवण्यात येऊ नये बीड जिल्ह्याच्या बाहेर हे टाकावं कारण ते आकांच्या दिमतीला कोण माणसं पाठवायचं पाय छापायला कुणी पाठवायचं अशा पद्धतीचं सुद्धा तयार्या करतायत आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवताना दिसलेले जे लोक आहेत त्यांचे नावं मी ऑलरेडी घेतलेले परंतु साडी नेसलेली व्यक्ती मी एका पोलीस अधिकारी म्हणलो होतो तो, तो पोलीस कर्मचारी नाही आहे देशमुख नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे आज जाणार नाही मी उद्या सकाळी म्हणजे आज रात्री उशिरा जाणार आहे उद्या संध्याकाळी त्यांच्याकडे जाणार पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मा जाणार आहे की हे उपोषण कुठंतरी पटकन सुटलं पाहिजे त्यातल्या काही मी म्हणतो संपूर्ण सगळ्यांना काका मागण्या मंजूर करता येणार काही मागण्या तातडीच्या काही निर्णय घेऊन आणि पुढं मनोज दादांनी सुद्धा दोन्ही बाजून आता आत्ता जे चाललेले दोन्ही बाजूनी सरकारला असं वाटतंय की बाबा आम्हाला अजून शंभर दिवस झाले नाही आणि दादा उपोषणाला बसले आणि दादांना असं वाटतं की बाबा मी राजकारण केलं नाही आणि मी बसलो आहे मग मला या ठिकाणी हे बरोबर आहे दोन्ही बाजूंचं हे बरोबर आहे तर उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांची मा वेळ घेऊन त्यांना मी तिथे टेलिफोनिक संदेशाद्वारे काही बाबींमध्ये दादांशी नाही परंतु त्यांचे सबऑर्डिनेट्स जे आहेत त्यांच्याशी बोलले त्यांच्याशी बोलून चर्चा करून उद्या मुख्यमंत्री महोदयांशी विनंती करून त्यांनाही विनंती करतो आणि या बाबतीमध्ये कसा मार्ग काढता येईल कुपोषण थांबेल आणि त्याला पुढं काही कालावधी देऊन आणि काही मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्यासारखे आहेत तेच त्यांनी बी मान्य करावे आणि दादांनी कारण उपोषण जास्त कालावधी आता ह्यावेळेस त्यांनी करू नये अशी आमची विनंती आहे कारण यावेळेस शरीर तेवढं पाहिल्यासारखं राहिलेलं नाही यावेळेस मोर्चामध्ये मी स्वतः पाहिले की साध्या चढताना सुद्धा पकडावं हे करावं लागतं आहे पकडावं लागतं उतरताना सुद्धा पकडावं लागतं आहे आणि बोलताना सुद्धा जाणवत आहे की आतड्याला पीळ आणूनच बोलावं लागते अशी एकंदरीत परिस्थिती आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मी स्वतः काय मागितलेला नाही परंतु त्यांच्या पक्षाचे प्रकाशदादा सोळंकी यांनी मात्र मागितलं आहे अंजली धमानी यांनी मागितलं आणि जे विविध ठिकाणी मोर्चे निघत आहेत त्या मोर्चामध्ये सुद्धा राजीनाम्याच्या डिमांड येत आहेत परंतु मी स्वतः अजून त्या निष्कर्षापर्यंत गेलो नाही कारण आकाच्या आखांचा संबंध या केस मध्ये आहे का नाही हो हे क्लिअर न होता आपण त्यांच्यावरती म्हणजे हे करणं टिप्पणी करणं उचित होईल असं मला वाटतं प्रतिनिधी मला असं वाटतं बालक लोकांच्या बाबतीमध्ये मी बोलणं उचित होणार नाही त्यांचे जे वयात आलेले बंधू आहेत ते जर बोलले तर मी त्याच्यावरती उत्तर दिले